सरळ भाऊ सरळ जाय.
हा?
तुझी जाय ना जाय ना समोर जाय ना.
तुम्ही बाबासाहेबांचे गाणे वाजू देत ना म्हणता काय प्रॉब्लेम हा?
कोण नाही म्हणते कोण नाही म्हणते देश नाही नाही देशभक्तीपर त्याच्या अं, याचं पण कोणाला कमी लेखून ते नाही करत.
इथून आम्हाला कंप्लेंट आल्या कसं
म्हणजे समजा एखाद्या दुसऱ्या कोणाला पुरुषाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार चांगला प्रिय आहे त्यांचा उदो उदो आपण करू पण तु- तुम्हाला चांगलं म्हणतात मी यांना वाईट नाही म्हणा तुम्ही म्हणजे बा यांच्यापेक्षा हे चांगले आहेत किंवा अपेक्षा ब चांगला आहे असं न म्हणता अ चांगले आहेत अ न सगळंच केलं म्हणून
हे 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 शाळा गव्हर्नमेंट आहे की तुमची पर्सनल आहे हा हे गव्हर्नमेंट शाळा आहे ना हा?
गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट आहे हा
तुमची पर्सनल नाही आहे
नाही
मग महापुरुषाचे विचार तुम्ही या- या ठिकाणी मांडू द्यायचं काम
कोण नाही म्हणत आहे. आम्ही एवढी मोठी सहा डिसेंबरला कार्यक्रम करतो चौदा एप्रिलला कार्यक्रम करतो कोण नाही करत
तुम्ही आज आज इथून आम्हाला फोन येऊ राहिले विद्यार्थ्याचे की इथं बाबासाहेबांचे गाणे वाजू नाही देऊ राहिले कारण काय
हा कोण नाही म्हटलं कोणाला नाही माझं म्हटलं
विद्यार्थ्याचे फोन आले आम्हाला हा हे
नाही कोणच नाही कोणी नाही आलं एक माहिती कोणी
सर सर आमच्या वर्षी तुम्हाला आम्ही सांगितलं सर
पहा सर
हा.
आमच्या
संविधानाच्या अधिकारानुसार चाला तुम्ही राज्य घटना काय म्हणते ते पहा तुमच्या शाळेची बदनामी होऊ देऊ नका तुम्हाला आवर्जून विनंती आहे हा शिक्षणाचा कारखाना आहे या शिक्षणाच्या कारखान्यातून विद्यार्थी तयार होतात हे देशाचं भवितव्य आहे
हो बरोबर आहे आमचं म्हणणंच नाही आमचं म्हणणंच नाही आहे आमचं बरोबर आहे हा आम्ही कुठं नाही म्हणतो आम्ही कुठं नाही म्हणतो आम्ही कुठं नाही म्हणतो मी एल एल बी झालेला आहे
आयुष्यभर त्याने फसते खाल्ले शिक्षणासाठी मग आज तुम्ही महापुरुषाचे गाणे वाजू देत ना तुमच्या शाळेत पार- कारण काय विद्यार्थी सांगू राहिले आम्हाला की महापुरुषाचे गाणे गाणे नाही म्हणून हा?
कोण नाही वाजते कोण नाही वाजते कोण कोणता विद्यार्थी आला ना कोणता विद्यार्थी आला ना कोणता
तुला डान्स पण नाही घेतला सरले बा बाबासाहेबाचं गाणं दाखवलं तर सर्व डायरेक्ट नाही म्हटलं
हा. काऊन काऊन हा.
ते गाणं ते गाणं नाही म्हटलं मी कारण ते मी तुम्हाला काय सांगितलं की एखाद्याची स्तुती करताना दुसऱ्याचा अपमान करू नका दुसरं घ्या.
हा. कसा स्तुती कशी?
आता सांगितलं मी तुम्हाला समजावून सांगितलं ना.
कशी कसं कसं समजून सांगितलं हा
आ अ आणि ब आहे समजा अं, शिवाजी महाराज आहे आणि जिजाऊ आहे हे दोन नाव घेतले तुम्ही जिजाऊ महाराजांना चांगलं म्हणा ना मान्य आहे कारण ते चांगले आहे पण तुम्ही असं नका म्हणू तेव्हा की सावित्रीने काहीच नाही केलं असं म्हणताय तुलना हा
हा हा हम्म. कसं तुम्हाला माहित आहे काय छत्रपती शिवाजी राजाचा पहिला नारा बाबासाहेबांनी दिला जय भवानी जय शिवाजी मग तुम्हाला माहित आहे का इतिहास
मी कुठं काय म्हणून राहिलो तुम्हाला तुम- तुमच्या तुम्हाला तुम्हाला लक्षात येऊन राहिलं का काय ते मी- माझं म्हणणं काय आहे तुलना करू नका बाबासाहेब मोठे आहेत.
मॅडम
तुलना म्हणजे या महापुरुषाची तुलना होऊ शकते काय
आवाज तुम्ही जातलाच काय मॅडम
हा, मग तेच म्हणतो ना मी पुण्यात महापुरुष
याचे विचार या बा- विद्यार्थ्यांना माहित पडले पाहिजेत ना
हा बरोबर आहे मग
मग सावित्रीबाई फुलेचा विषय काढला त्या त्या मायमाऊलीमुळे ना शिक्षणाची आज तुम्हाला संधी भेटली या खुर्चीवर बसायला सावित्रीबाई फुलेच्या भरोशावर तुमच्या भरोशावर नाही हे हे विद्यार्थी हे जे मॅडम आहे हे सावित्रीबाई फुलेच्या मायपाणीनं आज शाळेत आहे बाबासाहेबाच्या अधिकारानं आहे.
हा बरोबर आहे ना मग आम्ही कुठं मी कुठं नाही म्हणतो मी नाही कुठं म्हणून राहिलो मी नाही कुठं म्हणून राहिलो
मग तुम्ही त्या महापुरुषाचे गाणे वाजू द्यायचं कारण काय मग लावा गाणं मग.
कोण नाही म्हणते वाचू दे महापुरुषाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गाणं लावा ना तुम्ही हा ते तुलना करणारं गाणं नाही चालत त्यांना फोटो काढणारं गाणं लावा.
आता गाणं एकटा गाणं लावा आताच गा तुलना कशी तुलना कशी
डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांचा त्यात उदो उदो असला पाहिजे असं गाणं लावा दुसरं काही मग तेच म्हणतो मी त्याला तेच म्हटलं तुम्ही लक्षात नाही गेले हे हे यांना अक्कल नाही हो दादा मी म्हणतो तुम्हाला ऐकून घ्या माझी माझी गोष्ट ऐका माझी गोष्ट ऐका माझी गोष्ट ऐका तुम्ही माझी गोष्ट ऐका मी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषण ठेवतो पाच मिनिट त्याला म्हणतो का मी त्यांना समजत नाही ना काय हा
मग तेच सांगितलं मग मग तुम्हाला तो विरोध कसा आहे कसं कोणत्या गाण्यावर बाबा, एक मिनिट गाण्याची तुम्हाला हे पहा, हे अक्कल विद्यार्थ्याची तुमचं काम आहे या विद्यार्थ्याला सहकार्य करणं तुम्ही शिक्षका तुम्ही गुरुच्या जाग्यावर आहे, विद्यार्थ्याला चांगलं मार्गदर्शन करा
बरोबर आहे ना त्यांना सांगा सांगा तुम्ही मी काय म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाकीचे नेते आहे का सगळेच्या बऱ्या भारताले आहेत बरोबर आहे ते बरेच मग डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जेव्हा अं, निबंध निघाले ते कितीदा बाकी होता आणि किती निबंध लिहिले विचारा बरं.
हे तुम्हाला समजायला पाहिजे आज आमच्या आम्ही इथपर्यंत आलो याचं कारण काय आहे हा? हा?
तिथे गाणं म्हणणं म्हणजे गाणं काय त्याला विचारा
हा? तुमचं काम आहे ना ते
मग सर कितीदा भाग घेतला निबंध स्पर्धेत कितीदा भाग घेतला काय नाही घेत भाग काय नाही घेत भाग
हा? आम्ही इथपर्यंत आलो आमच्यापर्यंत काही गोष्टी आल्या म्हणून आम्ही आलो आजपर्यंत आलो का मी आम्ही कार्यक्रम सोडून आलो आमचे आम्हाला आम्ही असं आलो नाही आमचे कार्यक्रम सोडून आम्ही आलो आज जिजाऊ जयंती आहे जिजाऊ जयंतीचा कार्यक्रम सोडून आलो मी.
हो बरोबर आहे. नाही, बरोबर आहे बघे सर ज्या गाण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्तुती आहे कोणतेही गाणं लावा कोणतेही गाणं नाही काही हरकत नाही. हेच सांगत नाही.